शनी मंदिर जवळील सनी प्राइड हॉटेलमध्ये आढळला नग्न अवस्थेत महिलेचा मृतदेह. पुसद बस स्थानकाच्या मागील शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोर लॉजमध्ये एका विवाहित महिलेचा नग्न अवस्थेतील मृतदेह आढळल्याने एकाच खडबड उडाली आहे. सौ सपना संजय मोरे असे मृतक महिलेचे नाव आहे. बोरगडी येथील सपना लक्ष्मण पाईकराव, वय 23 वर्ष याचा विवाह निंबी येथील संजय प्रदीप मोरे वय 25 वर्ष त्याच्यासोबत प्रेमविवाह 2021 मध्ये झाला होता. या प्रेमविवाहाला मान्यता न मिळाल्याने शेवटी त्यांनी 11 मे 2022 रोजी सम्राट अशोक बुद्ध विहार दारव्हा येथे विवाह केला. परंतु दोघांमध्ये वाद होत असल्याने घटस्फोट घेण्याचे ठरविण्यात आले होते व त्यानुसार कार्यवाही सुरू असल्याचे गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. अशात हे दोघे दुपारी 1 वाजताच्या दरम्यान शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोरील हॉटेल सनी प्राइड या लॉजमध्ये थांबले. सनी प्राइड हॉटेलचे मालक देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता सायंकाळी 7 वाजेपर्यंत रूममधून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने लॉज मालकाने पोलीस स्टेशन पुसद शहर गाठले. पोलिसांनी दार बंद असलेल्या रूमचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला असता बेडवर नग्नावस्थेत सौ सपना संजय मोरे हिचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. जेव्हा हा मृतदेह आढळला त्यावेळी मृतक सपना संजय मोरे हिच्या बरोबर आलेला तिचा पती संजय प्रदीप मोरे हा हॉटेलमधून फरार होता. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी आरोपीचे शोध घेण्याची सुरुवात केली. घटनास्थळावर तातडीने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर व त्यांचे स्टाफने ठिय्या मांडला असून पंचनामा प्रक्रिया सुरू केली होती.